नमस्कार, आपण पाहत आहात A K Maharashtra live news. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्मोत्सव एक ऑगस्ट म्हणजे पूर्ण भारतभरच नाही तर रशियासारख्या इतर देशातसुद्धा साजरा केला जातो. कारण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी फक्त दीड दिवस शिक्षण घेऊन त्यांचे कथा कादंबऱ्या इतर परकीय बावीस भाषेमध्ये प्रकाशित झालेल्या आहेत. तलवाडा येथील अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून त्यांच्या नियोजित जागेवर सुशोभीकरणाचे काम चालू करण्यात आलेले आहे. गाव गावातील सर्व समाज बांधव, जाती धर्माचे लोक लोकशाहीरास विनम्र अभिवादन करण्यासाठी जमलेले आहेत आणि मोठ्या उत्साहात लोकशाहीरास अभिवादन करणे चालू आहे.
महापुरुषाच्या जयंत्या अशा प्रकारे साजऱ्या कराव्या, एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवितो.
मान्यवर.
भगवान गौतम बुद्ध, राष्ट्रमाता महाजिजाऊ, बहुजन पक्षाला कुळवाडी भूषा किशोर राजराज शिवछत्रपती शिवराय, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले.
आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तलवाडा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक मान्य.
जग जाहीर होऊ शकत नाही आणि जगाच्या पाठीवर तो माहीर होऊ शकत नाही. डप्पावर गाणारे झाले असतील कितीतरी, पण माझ्या अण्णा भाऊ साठे सारखा लोकशाहीर पुन्हा होऊ शकत नाही.